Hello guys, welcome to my YouTube channel. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे 26 जानेवारी. तर आम्ही सगळे चाललो 26 जानेवारीला. तर आत्ता वाजलेत 7:30 वाजून गेलेत आणि माझी काही तयारी नव्हती म्हणून केस धुतलेत, तसेच झटकले आणि निघाली, कारण की काव्या गौरी सगळ्या रेडी आहेत जायला आणि माझ्या फ्रेंड्स पण स्कूलमध्ये आलेत. आता आम्ही ते जाऊन भेटू त्यांना सगळ्यांना आणि 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन हा स्कूलमध्ये सेलिब्रेट करू. इथे वहिनी आणि निव्या उभ्या आहेत. तर निव्या पण रेडी, वहिनी रेडी आणि पोरी सगळ्या तयार झाल्यात. आणि गाथा बघा बाई, आपले टिकली नाही लावली तुम्ही बाई? गोड दिसते. ती कुठे दिशा कुठे? गजरा नीट लावला का? नाही नाही, कट कर दी फा. गाथाला वाजते थंडी. इथं सगळे आमची गँग चालू आहे. ए, आज शाळा त्या झेडपी शाळेची आली नाही का माणसं? नाही यावेळेस. गाथाला थंडी वाजते पण गोड दिसते माझी बाई. सगळे चाललो होतो आम्ही आणि
मेकअप केलाय कोणी शेवटीला?
मेकअप तर नाही पण दिसते सुंदर माझं बाळ. तर खूप म्हणजे खूप उशीर होईल कदाचित वाटतं, बघू आता कधीपर्यंत आम्ही हा आता लेझिमला मला लेझिमचा शूट घ्यायचंय, पण लेझिम आता तुझी लेझिम दाखव.
आम्हाला पाला लागणार आहे सरळ.
लेझिमचा शूट घ्यायचंय पण लेझिम काय माहिती भेटेल का नाही घ्यायला, कारण की ना एकदम त्या साईडला लेझिम आहे ना, आम्ही ह्या साईडला उभे राहणार आहोत. तर जेवढं मला घेता येईल तेवढं मी घेऊन टाकेन व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला दाखवेन सगळ्यांना आमच्या शाळेचा 26 जानेवारीचा प्रोग्राम. तर जोडून राहा माझ्यासोबत ब्लॉगमध्ये. गोले
लगेच झाले चालू.
आताशी प्रिपरेशन चालू आहे welcome वगैरेची ना. मुली लेझिमच्या तयारीनं आम्ही ते वेट करतो. 7:30चा टायमिंग होता, खूप लेट झालाय.
आणि 8:20 सुरू होणार आहे.
आणि यांना मी ते सांगितलं नाही.
स्काउट आणि गाईडचे विद्यार्थी सलामी देत आहेत. मान्यवरांनी सलामीचा स्वीकार केलेला आहे.
आमच्या वेळेस हे सगळं नव्हतं काय ग बाई? आपल्या वेळेस का नव्हतं हे सगळं ग? आम्ही खूप ओल्ड स्कूल झालो.
आणि आमच्या टायमाला आम्ही युनिफॉर्म घालून लेझिम खेळलोय.
बॅक कॅमेरा पण अशा वेळेस होणार नाही. आता स्काउट गाईडची परेड टाईप त्यांचा डान्स होतोय, तुम्हाला दाखवते.
तर आता आम्ही आमच्या वर्गात चाललो आहोत. आमच्या वर्गात 10 वर्षांनी शाळेत सगळे आले. आता शाळेत 10वी ब च्या वर्गात चाललो आहोत आम्ही. वर्ग चेंज झाले यार सगळे आमच्या. बघ आमच्या 10वी ब. माझा बॅच. आम्हाला आमच्या माळी सर वगैरे होते ना, त्या लोकांनी कधीच आम्हाला पाठी बसून दिला नाही. कधीतरी पाठी बसायला भेटायचं म्हणून आमचा माझा थर्ड बेंच होता. इथे 2 बेंच मुलं होती, इथे आम्ही मुली, मग मुलं मुली मुली मुलं असं. फक्त दहावीचीच लक्षात आहे जास्त आठवणी ना पोरींना. थांबा, मी आता नीट व्हिडिओ करतो. बाबा मला विचार करा, सुरुवातच इथून आहे यांची. नाही यांना मी वा दीदी वा वा बहन वा, सुरुवात खतरनाक. तर आता आम्ही सगळ्याचे फोटो काढायला थांबलोत, कारण की बाकीचे कोणच नाही म्हणून आम्ही आहोत. आणि काय खायचं हे जॉबवाले म्हणून हाफ डे जॉबला जायचंय.
बाय बाय, तेव्हा सांगायचं गरज.
अगं मग तुझ्यामुळे खायचा प्लॅन कॅन्सल होतं ना.
खाऊया ना.
एवढं स्पेशल जायला लागेल.
पाऊण तास आहे ना, 10ला निघेल.
बघू खायला काय जायचं जाते ते. एवढा खोट्या पोरी आहेत ना काय काय, एवढा अक्षता एवढ्या खोट्या मुली आहेत ना काय काय, एवढ्या खोट्या मुली आहेत ना, सगळे खोटेपणा सांगतात, पेपर असतात हे असतात ते. 74 मधून फक्त आणि फक्त 6 जणी आलो आम्ही. कोणालाच टाइम नाही एवढा 10 वर्षात यायला, कारण की सगळ्यांचे लग्न, मोस्ट ऑफ जणांचे लग्न वगैरे, आम्ही बिन लग्नाची माणसं. 6 जणी फक्त बिन लग्नाचे राहिले मला वाटतं. आहेत अजून भरपूर आहेत तरी जॉबवाले सगळे आहेत म्हणून. 2 3 थांबा का, आई करा सगळं.
फोनच असं तिरपा झालाय.
नाही करू नको ना पुढे. एक थांब.
अरे ते
कुछ नाही आता, काहीच येत नाही. काय दीदी बरोबर आहे लिहिली दीदी. ए, मग थांब, मी बोलवते माझ्या बहिणींना.
ठीक आहे, नाही ठोके तेवढं कोण ठोकतंय?
ए हुशार मुलांनी जरा मूवीला येत नाही काय नाही ना, बडबड करतात ह्या दोघी. मूवीला नाही येत आमच्यासोबत आणि आम्ही मूवीवाली माणसं आहोत. सुविचार चालू आहे. थांबा थांबा.
संचिताचं झालं लग्न. झालं का आता परत? तो तोंड दाखवायचं पुढं करायला.
एक, दोन, तीन. पहिला मी.
नंतर मी.
बालिश चालेल. एक, दोन, तीन. ये! अरे यार, ए, घरी जा, घरी जा, सगळ्यांनी घरी जा.
मी नीट केलं होतं, यांनी नाही सोडला.
तुम्ही फ्रेंड नाही का त्यांचं? काय नाही, ते फक्त ओ येईल ना ते. हे यार भगवंता, हे मा म्हणजे मार. अगं ते असं करायचंय, ते झालं ना मग तेव्हा आपण असं असं करू आणि मग हात वरती करायचं आणि मग नंतर वन येईल वर.
दाखवतच नाही माझे फोटो.
तर ना आमच्या वेळेस असे काही कार्यक्रम तर वगैरे काय नव्हते व्हायचे. आता आमच्या वेळेस यावेळेस खूप छान छान आहे ना काय काय. आणि हे पण खरं सांगू, ह्या वेळेस ना खूपच काय काय होतं. आमच्या वेळेस एवढ्या काय फॅसिलिटी नव्हत्या. 10 वर्षात खूपच छान झाले बदल. पतंग वगैरे. <laughs> ए भाषेवर जायचं नाही, पतंग वगैरे. पण ना खरंच आमच्या वेळेस नाही काहीच नव्हतं. आता कोणतरी येतं म्हणून फोन. तर आता उरलेले सगळे सगळे गेले शाळेतून, आता आम्हीच राहिलो. आता मी ज्या नववी ब मध्ये बसायची त्या नववी बच्या वर्गात आले. दहावी ब तर तुम्ही खाली बघितलाच असेल, हा नववी बचा वर्ग आहे. आणि खूप छान वाटलं. भले सगळ्यांनी आल्या, काही जणी आल्या, सहा जणी आल्या. 10 मधला ग्रुप होता मूवीला, आता सहा जणी आल्या. दोन ते पण वेगळ्या, त्या पण आल्यात ॲड, त्या मूवीला नव्हत्या त्या. तर आता आम्ही तेच भेटतो वगैरे. खायचा प्लॅन झाला तर ठीक, नाही तर चाललो घरी. सगळ्यांना बाय बाय करून. मला बघायला बघा कशा आल्या त्या. जाऊ दे, चल. Thank you for watching us. Bye bye. चला बाय बाय. शाळेला बाय बाय करून आम्ही चाललो आमच्या घरी जायला. तर ही आमची शाळा, माझी शाळा मराठी. इथे सगळे फोटो आहेत सगळे महापुरुषांचे. कारण की हे फोटो तुम्हाला फक्त आणि फक्त मला वाटतं मराठी शाळेत, हां मराठी शाळेत जास्त करून बघायला भेटेल. बाकीच्या शाळेचं माहिती नाही.